हाय हॅलो नमस्कार, मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा हा व्हिडिओ त्याच्या दुसऱ्या दिवस आहे, ज्या दिवशी मी पहिले किचनची क्लिनिंग केली होती त्याच्यानंतरच्या दिवसचा. सकाळी उठून पहिले इथं झाडू मारायचं काम चाललं आहे. सगळं राहू दिलं पण पहिले अंगण वगैरे झाडून घेतलं, बाहेरचा पोरचा वगैरे सर्व, खालचा पोरचा. आता हे घर झाडून घेते, पूर्ण कचरा काढते बाहेर. त्याच्यानंतर मग राहिलेलं काम, रात्रीचे भांडे पण राहिले कारण की रात्री काही केलं नाही. पूर्ण झाडून वगैरे घेऊन हे भांडे तसेच ठेवले, नंतर करते म्हटलं. त्याच्यानंतर थोडी फ्रेश वगैरे झाली, थोडंसं व्यायाम केला, म्हटलं चला. आणि बाहेरचं वातावरण हे बघा, आज या 2-3 दिवसात खूप कडक ऊन पडत आहे, मस्त वातावरण होते बघा. त्याच्यानंतर जे काल प्लास्टिकचे किंवा ते फुलं होते ना, ते पण धुवायचे, ते बाटलीमध्ये ठेवले, ब्लँकेट पण धुवायचे, भांडे वगैरे घासून घेतले. म्हटलं मग नंतर नाश्ता केला की आपलं काम चालू राहते मग. आणि आज भरपूर काम आहे दिवसभरात, ते बरं झालं बाबू आता निवांत खेळत आहे. त्याच्यानंतर ते जे फुलं काल मी सरपमध्ये टाकले होते, म्हटलं चला ते पण धुवून घेऊया. स्वच्छ निघले काही नाही, फक्त धुवून घ्यावं लागेल, बाकी काही नाही. त्याच्यानंतर ते स्वच्छ धुवायला घेतले. आणि रात्री खूप डोक्याला त्रास होत होता, मग मालिश केलेली आहे. म्हटलं केस सिस्टरला म्हटलं डोक्याची चांगली मालिश करून दे, तिने मालिश करून दिली. म्हटलं आधी हे आवरून घ्यावं, नंतर मग आंघोळ वगैरे. आणि ही जी सोफ्यावरची ब्लँकेट आहे ही पण धुवायची आहे, तशी धुता येत नाही. ही 4-5 म्हणजे याचं वजन कमीत कमी पाणी टाकल्यानंतर 50 ते 55 किलो भरते, मशीनमध्ये पण नाही बसत. आणि अशीच आता मी पोरच्यामध्ये खाली टाकून तिला 2 दिवस भिजवून ठेवून मग कशी तरी धुणार, जसं ॲडजस्ट होईल तसं. नंतर ठेवूनच देणार, ती काढणारच नाही, कारण की खूप वजन आहे. असं नॉर्मलीच तिचं 20 किलो वजन आहे. चला जाऊ द्या म्हटलं. हे फुलं वगैरे स्वच्छ धुवायची होती, याच्यावर खूप धूळ चढली होती. तसंही TV panel स्वच्छ केलं मी, डीप क्लिनिंग चालू आहे घराची थोडी थोडी. म्हटलं हे पण धुवून घ्यावं, कशाला तसंच ठेवायचं. आणि ऊन खूप जास्त आहे, खूप म्हणजे खूप. त्यानंतर सिस्टरला बोलवलं, ती जे ब्लँकेट होती ती धुवून घेतली आम्ही दोघींनी मिळून, चांगलं एक लाकडाने आदळून आदळून धुतली. इथं बाबूचं चालू आहे खेळणं, तो म्हणतो आंघोळ करून दे आई. म्हटलं थांब बाबा. इथं एकीला तर उचलत नव्हती, ती पण ब्लँकेट खूप भारी येतं. आम्ही दिल्लीला होतो तेव्हा घेतल्या होत्या, तिथं खूप जास्त थंडी असते. आणि त्या ब्लँकेट घरी आणल्यावर धुवायच्या म्हटल्यावर धुताच येत नाही आहे, पण कसं तरी त्यानंतर ती ब्लँकेट वगैरे धुवून घेतली दोघींनी. बरं झालं बहिणाबाई होती सोबती माझ्या, नाही तर ते माझ्याकडून झालंच नसतं. त्यानंतर म्हटलं चला पोरच्या पण स्वच्छ धुवून घेऊया. आणि पोरच्या वगैरे धुवून घेते, तोपर्यंत ते पाणी चादरचं ब्लँकेटचं पाणी वगैरे पण निघून जाईल. नंतर सुकायला टाकून दिले. एवढं वजन तर उचलत नाही दोरीवर टाकायला. पोरच्या वगैरे स्वच्छ धुवून घेतला की मग माझं बाहेरचं काम सर्व होऊन जाईल, तोपर्यंत फुलं पण सुकून जातील, जिथल्या तिथं ठेवून देईल मग. आणि आजचा धावपळ एवढी होते ना आजकाल, कारण की हे सर्व आवरणं, एक्स्ट्राचं काम, नंतर घरातलं थोडंफार स्वतःचं हे ते असं जाऊ दे, चालूच राहतं काम.
पोरच्यात एवढा घाण, पाली इतक्या झाल्या ना, खूप घाण करतात. मी दर 2 दिवसाला पोरच्या सर्व घासून धुते, पण त्या पालीने पूर्ण सत्यानाश लावला आहे. किती पण स्वच्छ धुतलं तरी ते गंध करूनच ठेवतात. आणि या सोफ्याला पण मला कुशन करून घ्यायचं आहे लवकरच. बघू आता त्याचा मुहूर्त कधी लागतो. आणि इथं बाबूचं माझ्यामध्ये चालूच आहे लुडबुड त्याची, हे कर ते कर, पाण्यात खेळायला <clears throat> पाहिजे त्याला. <coughs> सॉरी, खूप घाण करतात. आणि उंदीर तर एवढे झाले ना, आमचं घर शेताच्या साईडला आहे, सर्वात लास्ट आमचंच घर आहे, त्याच्या बाजूला कुठलं घर नाही. त्याच्यामुळे उंदीर एवढे मोठे मोठे येतात ना, खूप मोठे मोठे उंदीर होतात. तरी सर्व पॅक आहे, पण असं जाऊ दे आता काय. त्या उंदरासाठी मी इतकी औषध ट्राय केले ना, पण ते खात तर नाहीत, पण घरात खूप कचरा करून जातात ते घुस आणि उंदीर. त्याच्यानंतर माझं हे सर्व आवरून झालं. चला म्हटलं तोपर्यंत आंघोळ वगैरे पण करून घेऊया. आंघोळ वगैरे केली. इथं आता मला डाळ बनवायची, त्यासाठी गरम पाणी वगैरे ठेवलं. आणि हे नाश्त्याचे भांडे पण घासून घेतले. नाश्त्याला उपमा बनवला होता सिस्टरने. बाबूची आंघोळ वगैरे करून त्याला पण झोपवलं. त्याच्यानंतर मी आंघोळ वगैरे करून सर्व फ्रेश होऊन कपडे पण धुवायला टाकले मशीनमध्ये, ब्लँकेट पण सुकवायला टाकलं. हे पाणी थोडंसं कमी झालं होतं त्यातलं. म्हटलं चला ठीक आहे, चला भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.